नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज आलो आहोत चोराडे या ठिकाणी. एक भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान अ, मित्रांनो पार पडत आहे. थोड्यामध्ये मित्रांनो मैदानाला सुरुवात होईल आणि बरेच जण बराच वेळ झाला आपल्याला लाईव्हवरती पण मेसेज कमेंट करत होते की बकासूर बरोबर आज कोण पाळणार. तर मित्रांनो, हा चोराडेकरांचा पंधरा पंचावन्न वादळ आहे. आज तुम्हाला बकासूरबरोबर पळताना दिसणार आहे. त्यांचे मालक आपल्या बरोबर आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, आज कसं नियोजन केलं याचं?
नियोजन असं झालं की आमच्या शेटची जी मुलगी आहे अनया विजय पिसाळ, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही मैदान ठेवलं.
बर. बर. हां.
आणि मैदान मागचंच मैदान आम्ही एकोणतीस तारखेला आमचं मैदान होतं एक, त्याच मैदानात पहिरा झाला होता.
हां. बर.
पण काही अडचण असताना आम्ही बैल पळवला नाही.
बर.
तर मग या मैदानात पहिला पहिरा फिक्स केला.
म्हणजे एकोणतीस तारखेला जे मैदान होतं त्यावेळेसच ही जोडी पळणार होती.
हां हां पळणार होती, पण काही अडचण बैलाची होती जरा, तर बैल पळवला नाही आम्ही.
हां. हां. बर.
हम्म.
आपलं वादळ कुठल्या खांदी पळतो काय?
आपला वादळ दोन्ही खांदी पीठ पब्लिकचा आहे.
पब्लिकनं दोन्ही खांदी पळतो.
हां
पण आता तुम्ही आजचं जे नियोजन केलं आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या बैलाला देव म्हणून संबोधलं जातो बकासूर, त्याच्याविषयी काय सांगाल?
त्याच्याविषयी काय आता सांगत तेवढं थोडं आहे.
हां.
त्या बैलांना अख्ख्या महाराष्ट्रात इतिहास गाजून ठेवला.
हां. बर.
हां
आता आता तुमचा पण ब- नंदी दोन्ही खांदी बाहेरून पळतोय.
हां
बकासूर पण आपला तुम्हाला माहिती असेल दोन्ही खांदी आतून बाहेरून पळणार, त्यामुळं बहुतेक गाड्याच कुठं जरी लागली तरी अडचण कसलीच नाही तुम्हाला.
हां कसं दोन्ही बाहेर चारी खांदी कसलीच नाही आज.
आणि गावचंच मैदान आहे, आज काय अपेक्षा आहे वादळकडून?
अपेक्षा काय नाही, आमच्या अपेक्षा फक्त गुलालात राहिली बस झाली गाडी.
बर.
हां आणि ते आमच्या नशिबात असेल तर राहीन गुलालात.
अं, मैदान हां हां हां. नियोजन तर टॉपचं केलेलं आहे, तरी पण शेवट अं, बैलगाड्या क्षेत्र आहे, काही पण होऊ शकतंय, सांगू शकत नाही मित्रांनो.
हां, काही होऊ शकते हिच्यात.
पण आज अं, मग बकासूर आणि वादळची गाडी पळणार आहे. गाडीचे ड्रायव्हर कोण असणार आहेत आज?
ड्रायव्हर आमचा स- सोनू ड्रायव्हर आहे खटावचा, त्याच्या हातावर जरा वादळ चांगला पळतो, तोच बसणार.
बर. बर. हां, म्हणजे वादळची प्रत्येक वेळेस गाडी तेच चालवतात.
हा, सोनू ड्रायव्हर आणते, कधी मी आणतो.
हां हां.
हां हां स्वतः.
मग तुम्ही स्वतः पण पळवता? तर तुम्ही स्वतः पण गाडी पळवता म्हणजे वादळचं एक वैशिष्ट्य काय सांगाल?
वादळचं वैशिष्ट्य आहे, निकाल असं शंभर फूट राहिला शेपूटच वरी करून घ्यायची फक्त निकालात वादळची.
हं. बर.
वादळची निकाला शेपूट वरी उचलली की एकेरी गाडी ओढून लावणार.
बर.
हां
म्हणजे एक त्याची खासियत आहे, म्हणजे निकालाला वाढून पळतो.
निकालाला अशी जीप करणार बैल, जीपीवर निकाल घेणार.
बर बर बर. हां हां हां. तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही बराच वेळ कमेंट वगैरे करत होता. तर बकासूर बरोबर आपला हा आज वादळ मित्रांनो पाळणार आहे. पहिल्यांदाच गाडी पाळणार आहे. वादळ पण दोन्ही खांदे मित्रांनो पब्लिकनं पाळणारा बैल आहे आणि घरचंच मैदान असल्यामुळे गोलालाची मित्रांनो अपेक्षा आहे. छान, तुम्हाला शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद.
तर बघा मित्रांनो, वादळला बघू शकताय तुम्ही. थोड्या वेळामध्येच तुम्हाला वादळ मित्रांनो पळताना दिसेल. बकासूर आणि वादळ एक पेडगाव मैदानाआधीची एक रंगीत तालीम हा जोड तुम्हाला पळताना दिसेल. धन्यवाद.